राष्ट्रीय एकतेचे प्रतीक भारतरत्न लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीचे औचित्य साधून शासनाच्या आदेशाने एम I D C police ठाण्याच्या वतीने शुक्रवार दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते सव्वा आठ वाजेपर्यंत रन फॉर युनिटी एकता दौडचे आयोजन करण्यात आले. सदर दौड M I D C police Thane येथून सुरू होऊन कोंडानगर ब्रिज ते पुन्हा M I D C police station असा सुमारे चार किलोमीटर दौड घेण्यात आली. या दौडसाठी शाळा, महाविद्यालयाचे विद्यार्थी, सामाजिक संस्था, पत्रकार, प्रतिष्ठित नागरिक असे अंदाजे चारशे ते चारशे पन्नास नागरिक तसेच माननीय सहाय्यक तसेच माननीय स पो आ विभाग एक श्री प्रताप पोमन, सोलापूर M I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक एक, सहाय्यक पोलीस निरीक्षक दोन, पोसई एक व ऐंशी कर्मचारी असे अंदाजे पाचशे ते पाचशे पन्नास जनसमुदाय दौडमध्ये भाग घेतला होता. माननीय सविनय सादर वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय प्रमोद वाघमारे व सर्व M I D C police Thane police अधिकारी व पोलीस कर्मचारी दौडमध्ये भाग घेतला. जय हिंद, जय महाराष्ट्र. सोलापूर, Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.